गतिविधियां हो रही है और बातचीत के अंत में सरकार तो होनी है दिल्ली में भाजपा की सर भाजपा और एनडीए की सरकार दिल्ली में होना लगभग तय है प्रधानमंत्री जी ने कल ही ऐलान किया है कि हमारे एनडीए के जितने पार्टनर्स हैं उनको साथ में लेकर सरकार स्थापन करने का दावा वो पेश करेगी जिस प्रकार से चार चौक दिया, तो दिया। लेकिन जो कल है निश्चित तौर पर कुछ जगह तो लगा था कि उम्मीद थी पर कई फैक्टर्स है चुनाव है आखिरी में चुनाव में कई फैक्टर्स काम करते हैं पर आखिरी में एनडीए को तो बहुमत हो गया क्या वजह मालूम चौहान सर कहाँ देख रहे हो क्या दिक्कत कहाँ कमी होगी त्यांच्याकडे ते तर आकडे नाहीत इंडियाकडे जे सरकार स्थापन करण्याकरता जो आकडा पाहिजे तो आकडा त्यांच्याकडे नाहीये स्पष्टच आहे भाजपा आणि भाजपामध्ये असलेले एनडीएचे जे मित्रपक्ष आहेत हे मित्रपक्ष मिळून बहुमताकडे स्पष्ट बहुमत होत आहे आणि त्यामुळे काल मोदी साहेबांनी ले जा जे जाहीर केलेलं आहे त्याप्रमाणे सरकार स्थापन करण्याची हालचाली सुरू झालेली आहे शेवटी निवडणूक आहे निवडणुकीमध्ये अनेक फॅक्टर्स काम करतात आज बैठकीथे भाजपा कार्यालयामध्ये आज मिटिंग आहे त्या मिटिंगमध्ये हे स्पष्ट होईल की काय एक्झॅक्टली केलं पाहिजे किंवा कुठल्या कारणास्तव अपेक्षित यश मिळालं नाही यश मिळालं आहे परंतु अपेक्षित मिळालेला नाही आणि म्हणून त्याकरता सर्वांची विचारविमे करण्याकरता बैठक जाहीर करण्याची झाली त्यामुळे असं की आता तेच विचारांती स्पष्ट होईल की नेमकं कायला काय कारण आहेत उमेदवारी देण्यामध्ये मित्रपक्ष एकत्र मिळून काही निर्णय घेण्यास विलंब झालेला आहे हे मान्यच करावं लागेल अनेक कारणं आहेत दावे प्रतिदावे मागण्या या गोष्टी होतातच ज्यावेळेस आपण अनेक अनेक पक्षांना एकत्र येऊन काम करतो त्यावेळेस कमी जास्त प्रमाणात काही गोष्टी घडतात असं आहे की नांदेड म्हणजे संपूर्ण मराठवाडाच बघावा लागेल हा नांदेडचा एकट्याचाच विषय नाहीये संपूर्ण मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामध्ये आपण पाहाल की आरक्षणाचा मुद्दा मोठ्या प्रमाणावर आहे जी मायनॉरिटीची मतं आहेत त्यांचाही विषय आहे काही स्थानिक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत हे सगळ्या कारण निम या सगळ्या गोष्टीवर नेमकं उमेदवार संबंधित उमेदवार चर्चा करून त्यांचं काय म्हणणं आहे हे असं समजल्यानंतरच पुढची पावलं योग्य पद्धतीने विधानसभेसाठी काय अनुकूल ठरू शकतं इससे विचार करा संजय जो सरकार बनाने की बात संजय राव कर रहे हैं कैसे संजय राव? संजय राव दावा कर रहे हैं कि इंडिया अलायंस जो है सरकार बना सकती है उनकी दावा दावा कोई भी पेश कर सकता है पर दावा पेश करते वक्त उतना आंकड़ा जो चाहिए बहुमत के लिए मेजोरिटी के लिए वो स्पष्ट है कि इंडिया के पास में उतनी अलाइज के पास में उतनी स्ट्रेंथ नहीं बन रही है वास्तव है बीजेपी और एनडीए के अलाइज मिलकर वो आंकड़ा स्पष्ट हो गया है जो दिखाई दे रहा है रिजल्ट पूरे आ चुके हैं तो जब इंडिया और अलायंस पार्टनर्स अपना जब एनडीए और अलायंस पार्टनर्स मिलकर बहुमत का आंकड़ा हो रहा है तब सरकार स्थापन करने में कोई दिक्कत नहीं है क्या ये वो वजह रही जिसकी वजह से भारी नुकसान महाराष्ट्र में हुआ नांदेड़ में भी आपके जिले में भी जो है बीजेपी को नुकसान हुआ ऐसा है कि ये ये प्रश्न सिर्फ एक जिले तक मर्यादित नहीं है कुल मिला पूरे महाराष्ट्र में इस मांग को लेकर काफी दिनों से मामला चल रहा था स्वाभाविक है इसमें ये मैं समझता हूँ काफी काम सरकार ने भी किया है भाजपा सरकार एक नाथ शिंदे जी अजीत पवार और देवेंद्र फडणवीस जी ने मिलकर ही बहुत अच्छा काम आरक्षण के बारे में किया है दस प्रतिशत आरक्षण दिया गया है जो आरक्षण के बारे में अन्य कुछ मुद्दे हैं उन पर भी फैसले हो चुके हैं जो सगे जो रिलेशन्स है उसके बारे में प्रक्रिया शुरू है शायद हम लोग लोगों को ये बात समझाने में कम पड़े हैं ऐसा मैं समझता हूँ आरक्षण दस टक्का तो दिया गया है तो काफ़ी काम हुआ है सिर्फ लोगों तक ये बात पहुँचाने में शायद हम कम पड़े होंगे ऐसा मुझे लगता है मराठी आरक्षण आरक्षणाचा भाजप मला एकदम असं स्वीपिंग स्टेटमेंट करणं शक्य होणार नाही वेगवेगळ्या मतदारसंघात वेगवेगळी परिस्थिती आहे त्यामुळे नेमकं प्रत्येक मतदारसंघात काय घडलेलं आहे हे कारण मी असा संबंधित उमेदवारांकडूनच रिपोर्ट घेतल्याशिवाय सांगता येणार नाही एनडी एक जे नेता आहे सभी एनडी ही हमारा भरोसा आहे जो गटबंधन होनडीए का तो भरसेपी तो चल आहे ना मराठा मुद्दा पोहोचवण्यामध्ये कुठेतरी भाजप कमी पडला असं म्हणायचं मी मला एवढंच म्हणायचं घेतलेले निर्णय कदाचित लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आम्ही कमी पडलो असू असं वाटतं पण दुसरीकडे देशामध्ये आणि राज्यामध्ये देखील काँग्रेसला मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळालेलं आहे कसं बघता याकडे असं की निवडणुकी